तालुक्यातील महिलांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना बांधली आभाराची राखी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातील 75,332 महिलांना 22 कोटी 60 लाख रुपये थेट खात्यावर जमा झाले. ही योजना राबवताना शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी युद्धपातळीवर यंत्रणा राबवली होती. त्यामुळेच शिरोळ तालुका हा या योजनेचा लाभ घेण्यात कोल्हापूर जिल्ह्यात अव्वल ठरल्यानं या योजनेचा फायदा तालुक्यातील असंख्य महिलांना झाल्यानं शिरोळ तालुक्यातील सुमारे 2000 महिलांनी आज रक्षाबंधन सणाचे औचित्य साधून आमदार यड्रावकर यांना आभाराची राखी बांधून भाऊ बहिणीचं नातं अधिक दृढ केलं आहे. शिरोळ तालुक्यातील महिलांच्या उन्नतीसाठी डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर नेहमी शासकीय योजना अगदी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करत असतात. विधवा महिला, परिपक्या, श्रावणबाळ योजना, ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन यासह संजय गांधी निराधार योजना राबवण्यात शिरोळ तालुका आजपर्यंत जिल्ह्यात अव्वल ठरलाय. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र राज्यात लाडकी बहीण योजना राबवण्यात आली. सर्वसामान्य महिलांची उन्नती व्हावी, त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त व्हावं हा या योजनेचा उद्देश असून शिरोळ तालुक्यातील बहुतांशी पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रशासकीय पातळीवर अनेक बैठका घेतल्या. अंगणवाडी सेविका, महा ई सेवा चालकांना तसेच प्रशासकीय कर्मचाऱ्यांना ही योजना युद्धपातळीवर राबवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पहिल्या टप्प्यात शिरोळ तालुक्यातील 75,332 महिला लाभार्थी पात्र ठरल्या. त्यामुळं या योजनेचा लाभ घेणारा शिरोळ तालुका पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यात अव्वल ठरला. नुकत्याच झालेल्या 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी शिरोळ तालुक्यातील पात्र महिलांच्या खात्यावर प्रत्येकी 3000 असे 22 कोटी 60 लाख रुपये जमा झाले आणि एक प्रकारे रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर भावाकडून बहिणींना रक्षाबंधनाची ओवाळणी मिळाल्याचं समाधान महिला वर्गातून पाहायला मिळालं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना युद्ध पातळीवर राबवून महिलांची उन्नती आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त करण्यासाठी प्रयत्न केलेला भावाला राखी बांधणं प्रथम कर्तव्य समजून शिरोळ तालुक्यातील सुमारे 2000 महिलांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निवासस्थानी येऊन त्यांची ओवाळणी करत त्यांना राख्या बांधल्या आणि भावा बहिणीचं नातं अधिक दृढ केलं.